नमस्कार, आज आपण मोदकाचं म्हणजे भिंज्यांचं तिखलं किंवा सुकं बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे तिखलं तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट हे तिखलं तयार होतं. हे तिखलं तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. भिंज्यांच्या तिखल्याबरोबर नक्कीच दोन घास जास्त जेवाल किंवा नक्कीच दोन चपात्या जास्त खाल असं हे तिखलं तयार होतं. ही मच्छी म्हणजे मोदकं जरी छोटी असली तरी त्याला चव छान असते. तर इथे आपण आता मोदकं साफ कशी करायची ती बघणार आहोत. तर ही मोदकं ताजी असतील तर याचं कालवण किंवा तिखलं अतिशय चविष्ट तयार होतं. ही मोदकं ताजी असतील तर अगदी पांढरी शुभ्र दिसतात आणि जर बर्फातली असतील तर साधारण पिवळी पडतात. तर इथे आता ही आपण साफ कशी करायची ती पाहणार आहोत. कैचीने मोदकं अगदी झटपट साफ केली जातात. तर इथे पाहू शकता आपण मोदकाचं शेपूट कापून घेणार आहोत. त्याच्यानंतर तोंडाकडून अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत. सर्व मोदकं आपण अशाच पद्धतीने कट करून घेणार आहोत. शेपूट काढून घ्यायचं, त्यानंतर तोंडाकडचा भाग काढून घ्यायचा आणि पोटामध्ये जी घाण असते ती अशा पद्धतीने काढून टाकायची आहे. सर्व मोदकं अशाच पद्धतीने आपण साफ करून घेणार आहोत. कधीकधी आपण मच्छी मार्केटमध्ये मच्छी आणायला गेल्यानंतर गर्दी असते तर आपल्याला साफ करून मिळत नाही. तर घरच्या घरी अशा पद्धतीने आपण ही मोदकं अगदी झटपट साफ करून घेऊ शकतो. इथे तर सर्व मोदकं साफ करून झालेली आहेत. आता त्याच्यावरची जी खवलं असतात ती कशी साफ करायची ती आपण इथे पाहणार आहोत. एक एक मोदकाची जर खवलं काढायला गेलं तर भरपूर वेळ जातो, त्याच्यामुळे इथे आपण साध्या सोप्या पद्धतीने खवलं काढून घेणार आहोत. साफ करून घेतलेली मोदकं आता एका पातेल्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. ज्यांना मोदकं खायला भरपूर आवडतात त्या लोकांना जर मच्छी साफ करता येत नसेल तर एकदा हा व्हिडिओ नक्की बघून अशा पद्धतीने मोदकं साफ करू शकता. पातेल्यामध्ये आपण साफ करून घेतलेली मोदकं आहेत ती आपण अशा पद्धतीने गोल गोल फिरवून घेणार, म्हणजे हाताने चोळून घेणार आहोत. तर त्याची सर्व खवलं आहेत ती वेगळी होतात. एक मिनिटभर आपण अशा पद्धतीने हाताने मोदकं चोळून घेणार आहोत, म्हणजे त्याची खवलं आहेत ती वेगळी होतात. इथे पाहू शकता मोदकाची जी खवलं होती ती वेगळी झालेली आहे. इथे आता पाण्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. पाण्यामध्ये मोदकं व्यवस्थित अशी धुवून घेणार आहोत, म्हणजे त्याची जी खवलं निघालेली आहेत ती वेगळी होतील. धुवून घेतलेली मोदकं आपण एका डिशमध्ये म्हणजे ताटामध्ये काढून घेणार आहोत. सर्व मोदकं इथे आपण आता ताटामध्ये काढून झालेली आहे. ते पाहू शकता पाण्यामध्ये मोदकाची जी खवलं आहेत ती कितपत आहेत ती. तर इथे आता मोदकं छान स्वच्छ करून झालेली आहेत, तरीसुद्धा आपण कुठेतरी एकात जर खवलं राहिलेली असतील तर पुन्हा एकदा आपण सर्व मोदकं आहेत ती आपण पातेल्यामध्ये काढून पुन्हा एकदा एकाद मिनिटभर आपण अशा पद्धतीने हाताने चोळून घेणार आहोत. दोन ते तीन वेळा अशा पद्धतीने आपण मोदकाची खवलं काढून घ्यायची, म्हणजे अगदी स्वच्छ साफ होतात. तर इथे आता पाहू शकता पूर्णपणे आपण मोदकाची खवलं काढून झालेली आहेत. पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत.
अशाच पद्धतीने आपण तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे जी मोदकाला खवलं असतात ती स्वच्छ साफ होतात. तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर इथे पाहू शकता पाणी अगदी स्वच्छ निघालेलं आहे. इथे आपण आता तिखलं तयार करून घेणार आहोत. इथे पाहू शकता मोदकं अगदी स्वच्छ साफ करून झालेली आहेत. आता आपण इथे तिखलं बनवणार आहोत. काही ठिकाणी तिखलं म्हणतात, काही ठिकाणी मोदकाचं सुकं म्हणतात. तर इथे आपण आता घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत दोन चमचे. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. इथे आपण फक्त घरगुती लाल तिखटामध्ये हे तिखलं बनवणार आहोत. म्हणजे इथे आपण गरम मसाल्याचा वापर न करता फक्त घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबा एवढी इथे आपण जुनी चिंच घेतलेली आहे. तुमच्या इथे जर चिंच खात नसतील किंवा आवडत नसेल तर इथे तुम्ही कोकम आगळ किंवा आमसुलाचा म्हणजे कोकमाचा वापर करू शकता. तर इथे आपण आता चिंच पूर्णपणे पाण्यामध्ये अशा पद्धतीने चोळून घेणार आहोत, म्हणजे त्यातील जो कोळ असतो तो पूर्णपणे आपण काढून घेणार आहोत. हे तिखलं म्हणजे सुकं तुम्हाला कितपत आंबट किंवा तिखट हवे त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखटाचा आणि चिंचेचा वापर करायचा आहे. तर इथे आपण हे जास्त पातळ असं कालवण बनवणार नाही आहोत, तर साधारण आपण सुकं म्हणजे तिखलं बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे आपण दोन वाटीभर पाण्याचा वापर केलेला आहे. हे तिखलं बनवण्यासाठी इथे भरपूर असा बारीक ठेचून घेतलेल्या लसणाचा वापर करणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या ठेचून फोडणीमध्ये आपण लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. इथे पाहू शकता लसूण छान लालसर आपण परतून झालेला आहे. लसणाचा रंग बदलला म्हणजे जे तिखलं बनवतो त्याला खमंगपणा येतो. तर इथे आपण फोडणीमध्ये पाव चमचा घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे. घरगुती लाल तिखटाचा फोडणीमध्ये वापर केल्यामुळे रंग खूप छान येतो. तर इथे आपण आता मोदकं फोडणीला दिल्यानंतर लगेचच आपण झाकण ठेवायचं आहे, म्हणजे जो लसणाचा स्वाद आहे तो छान असा तिखल्यामध्ये उतरतो. हे तिखलं जास्त पातळ न करता अगदी सुकं असं बनवलं जातं. तर इथे आपण कमी पाण्याचा वापर केलेला आहे. तिखलं एकदा फोडणीला दिल्यानंतर एकदा आपण इथे ढवळून घेणार आहोत. मच्छी फोडणीला दिल्यानंतर जास्त वेळ ढवळायचं नाही, नाहीतर मग मच्छीचे जो मांस आहे तो वेगळा होतो. छोटी मच्छी शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्याच्यामुळे जास्त पण ढवळू नका. इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. इथे मी एका दोन हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहे. मिरच्यांचा वापर केल्यामुळे या तिखल्याला छान अशी चव येते. वरून आवडत असल्यास भरपूर अशी कोथिंबिरीचा वापर करायचा आहे. इथे आपण बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर केल्यानंतर दोन ते तीन मिनिटांसाठी हे तिखलं छान उकळून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत, तिखलं छान उकळलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट झणझणीत असं हे तिखलं तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे तिखलं बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.